गावातल्या शाळेत आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत पहिल्यांदा आर्यन आणि अनयाची नजरानजर झाली होती. आर्यनची ओळख गावात हुशार पण शांत मुलगा अशी होती. तो नेहमी पुस्तकात गढून गेलेला असायचा. अनया मात्र अगदी वेगळी होती. तिचं हसतंमोकळं व्यक्तिमत्व गावात सगळ्यांनाच मोहून टाकायचं. ती एक बोलकी, आत्मविश्वासपूर्ण मुलगी होती. त्या स्पर्धेत अनया पहिली आली आणि आर्यन दुसरा. पराभवाचा राग आर्यनला काहीसा झाला होता, पण अनयाच्या आत्मविश्वासाने तो प्रभावित झाला होता. स्पर्धेनंतर तीच पुढाकार घेऊन बोलली, "तुझं भाषण खूप छान होतं. खरं सांगायचं तर तुला हरवणं कठीण होतं." त्या वाक्याने दोघांमध्ये एक नवीन ओळख झाली, जी हळूहळू मैत्रीत बदलली. गावातले ते दिवस दोघांसाठी स्वप्नासारखे होते. शाळा सुटली की दोघं नदीकाठच्या जुन्या झाडाखाली भेटायचे, गप्पा मारायचे, स्वप्न रंगवायचे. आर्यनला इंजिनिअर व्हायचं होतं, तर अनयाला शिक्षिका होऊन आपल्या गावात मुलांना शिकवायचं होतं. या स्वप्नांच्या गाठी दोघांनी बांधल्या होत्या. शाळा संपली आणि दोघांच्या वाटा वेगळ्या झाल्या. आर्यन पुण्याला उच्च शिक्षणासाठी गेला, तर अनया गावातच राहिली. पुण्यातल्या त्या गर्दीत आर्यनच्या आयुष्यात खूप काही नवीन घडत होतं, पण अनया मात्र त्याच्या मनात घर करून होती. दोघांनी रोज एकमेकांना पत्र लिहायचं ठरवलं होतं. हे पत्र त्यांच्या नात्याचा धागा घट्ट ठेवत होती. पण काळ बदलत होता. आर्यनचं शिक्षण पूर्ण होताच त्याला लंडनमधल्या मोठ्या कंपनीत काम करण्याची संधी मिळाली. ही त्याच्या आयुष्यातली मोठी संधी होती. पण अनयासाठी हे अंतर खूप कठीण होतं. आर्यनला वाटत होतं की त्याने तिची साथ सोडली आहे. पण अनया मात्र धीराने त्याला प्रोत्साहन देत होती. "तुझं स्वप्न पूर्ण कर, मी इथेच आहे," असे ती नेहमी म्हणायची. लंडनला गेल्यावर आर्यनचं आयुष्य खूप व्यस्त झालं. अनयाला पत्र लिहायला तो विसरू लागला आणि अनयाच्या मनात शंका येऊ लागल्या. तिच्या मनात विचार यायचा, आपलं नातं या अंतरामुळे तुटेल का? पण जेव्हा आर्यन तिला फोन करायचा, तेव्हा तो तिच्या स्वप्नांबद्दल विचारायचा, तिचं मन सावरायचा. दोघांनी चार वर्ष या अंतरावर मात केली. पण या काळात गावात परिस्थिती बदलली होती. अनयाच्या कुटुंबाला तिचं लग्न ठरवायचं होतं. अनयाने विरोध केला, पण समाजाच्या दबावामुळे तिला त्याला होकार द्यावा लागला. आर्यनला ही गोष्ट कळल्यावर त्याला वाटलं, हे अंतर आता कायमचं आमच्या प्रेमाचा शेवट ठरवेल. शेवटी आर्यनने भारतात परतायचं ठरवलं. गावात आल्यावर त्याने अनयाला भेटायचं ठरवलं. पण ती लग्नाच्या तयारीत होती. आर्यन तिच्या घराबाहेर थांबला. अनयाने त्याला बघितलं आणि एकटं बोलायला बाहेर आली.
दोघंही शांत होते. अनयाने मग हळूच विचारलं, "तुला असं वाटतं का की आपलं प्रेम या अंतरामुळे संपलं?" आर्यन काहीच बोलला नाही. तो नुसताच तिच्याकडे बघत राहिला. मग अनया म्हणाली, "मी तुला वाट पाहायला सांगितलं होतं, पण माझ्या कुटुंबाचं ऐकणं गरजेचं होतं. पण मी एक गोष्ट ठरवली आहे. मी लग्न करणार आहे, पण फक्त तुझ्याशीच." आर्यन गहिवरला. त्याने तिचा हात पकडला आणि म्हणाला, "हे अंतर फक्त शरीराचं होतं, मनाने आपण नेहमीच जवळ होतो." त्या दिवशी दोघांनी ठरवलं की जग कितीही बदललं, अंतर कितीही वाढलं, पण त्यांचं प्रेम कधीही कमी होणार नाही.